अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांचं बिगुल वाजलं. पंधरा जानेवारीला मतदान, सोळाला मतमोजणी. निवडणूक आयोगानं आज दिनांक पंधरा रोजी पत्रकार परिषद घेत राज्यातील अहिल्यानगरसह एकोणतीस महानगरपालिकांची सार्वत्रिक निवडणूक जाहीर केली आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलंय. त्यानुसार अहिल्यानगर शहरातील सतरा प्रभाग व अडुसष्ट नगरसेवक पदांसाठी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान तर सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होणार आहे. पंधरा डिसेंबरपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयानं जानेवारी दोन हजार सव्वीस अखेर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगानं निवडणुकीसंदर्भातील कामे सुरू केली आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेत मागील दोन वर्षांपासून प्रशासक राज आहे. या कालावधीत डॉक्टर पंकज जावळे व यशवंत डांगे यांनी प्रशासक म्हणून काम पाहिलंय. महापालिकेत प्रशासक असल्यानं अनेक प्रशासकीय अडचणी येत होत्या. अखेर आता निवडणुका होणार असल्यानं राजकीय नेते व कार्यकर्त्यांनी तयारी सुरू केली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्यात. निवडणूक आयोगानं प्रभागनिहाय आरक्षणही जाहीर केल्यानं इच्छुकांची इच्छुकांनी गाठीभेटींची सत्र सुरू केली आहेत. असा असेल निवडणुकीचा कार्यक्रम. उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अंतिम मुदत तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवारी अर्जांची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवार माघारीसाठी अंतिम मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारांना चिन्ह वाटप तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदान पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला होऊन मतमोजणी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसला जाहीर होईल. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.